महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
1 जुलै रोजी अखिल पोलीस सुरक्षा परिषद ऑफ indiya संघटनेच्या raigad जिल्हा युवक अध्यक्ष कुमार प्रफुल्ल जाधव यांचा वाढदिवस डिक्सल येथील मतिमंद मुलांची निवासी शाळा येथे साजरा मोठ्या आनंदात करण्यात आला. समाजरत्न पुरस्कार प्राप्त प्रफुल्ल जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रफुल्ल जाधव यांनी येथील निवासी शाळेतील मुलांना एक वेळचं जेवण देऊन अन्नदान केलं आणि त्याप्रमाणेच मुलांसाठी हेल्थ चेकअप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री दिलीप जठे सर आणि त्यांचे सहकारी सर्व उपस्थित होते. वाढदिवसाचा केक कापून मुलांना खायला चिप्स आणि चॉकलेट केक देण्यात आले आणि त्यानंतर सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी युवक अध्यक्ष कुमार प्रफुल्ल जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपलं मत व्यक्त केलं आणि त्याचप्रमाणे उपस्थित प्रदेश कमिटी अध्यक्ष श्री रतन लोंगले, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष श्री विशाल बनसोडे, तालुका युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, महिला युवक अध्यक्ष प्राची जाधव, सदस्य संतोष पवार, श्रीराम पाटील, अली पठाण, वृषाली गायकवाड, वैभव तांडेल, पौर्णिमा कामरी, वैष्णू कामरी. त्याचप्रमाणे जनाई हॉस्पिटलचे डॉक्टर संतोष सदावर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली चेकअप करण्यात आले. तसेच सर्व अधिकार मान रिपीट तसेच अधिक मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, maharashtra Majha, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.